शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण सकाळी दिलेल्या माहितीनुसार त्या जिल्ह्यात त्या तालुक्यात पावसाला ठिकठिकाणी सुरुवात देखील झाली आहे. आपण कोणत्या ठिकाणी पाऊस चालू आहे आणि कोणत्या ठिकाणी विजांच्या कडकडासह पाऊस कोसळत आहे याची डिटेल अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ह्या पावसाचा जोर संध्याकाळनंतर जास्त प्रमाणात वाढणार आहे. सध्या आपल्याला तुळजापूर या ठिकाणी चांगल्या पावसाच्या सरी बरसत आहे विजांच्या कडकडासह. लातूर, जातेगाव, पेठ, अंबाजोगाई, बीड, धारूर, केज, वडवणी, गंगाखेड या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसत आहे. काही ठिकाणी इकडे धारूर, वडवणी, बीड, तळेगाव, शिरूर, माजलगाव, आष्टी, सायपूर या ठिकाणी मुसळधार पावसाचे सरी भाग बदलत आणि विजांच्या कडकडासह कोसळत आहे. इकडे गेवराईचा काही भाग, बालमटाकळी या ठिकाणी देखील विजांसह जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर इकडे भोकरदन, जाफराबाद, फुलंब्री, कन्नड, सिल्लोडच्या काही भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, गंगाखेड, बिडकीन, पैठण या ठिकाणी देखील आपल्याला मेघगर्जनेसह जोरदार पावसाला सुरुवात काही ठिकाणी झालेली पाहायला मिळत आहे. तर ह्या पावसाचा जोर आणखीन आपल्याला वाढताना हे पाहायला मिळणार आहे. त्याची देखील अपडेट आपण ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहोत. इकडे जिंतूरचा काही भाग या ठिकाणी देखील जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. जालना, चिखली, खामगाव या ठिकाणी देखील मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह पावसाला सुरुवात झाली आहे. आणखीन कुठे कुठे सुरुवात झाली ते देखील पाहणार आहोत आणि रात्री कोणत्या ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे त्याची देखील डिटेल अपडेट आपण ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सध्या वर्धामध्ये ढगाळ वातावरण आहे आणि इकडे यवतमाळ जिल्ह्यातील काही ठिकाणी मेघगर्जना होत आहे, पण सध्या पावसाची शक्यता नाही आहे. पण संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. इकडे कारंजा, पुसद, हिंगोली, अकोल्याचा काही भाग, लोणारा या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा कोसळत आहे. आणि आणखीन बऱ्याचशा ठिकाणी पावसाला देखील सुरुवात झाली. आपण ते जिल्हे देखील ते तालुके देखील या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. पण आज रात्री पावसाचा जोर अति वाढणार आहे. काही ठिकाणी संततधारपणे मुसळधार पाऊस कोसळणार आहे. सध्या माजलगाव, गंगाखेड या ठिकाणी मुसळधार पाऊस चालू आहे. जिंतूर, परतूरचा काही भाग, लोणारा, देऊळगाव राज, चिखली, बुलढाणा या ठिकाणी मेहकर, खामगाव, बुलढाण्याचा काही भागात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस कोसळत आहे. इकडे जालन्याचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, पैठण, पिंपरी, पाचोड, पैठण या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे आणि या ठिकाणी सध्या देखील पावसाला सुरुवात झाली आहे. तर असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.